लग्नाच्या दिवशीच नवरदेवाने जीवन संपवले. तळेगाव दाभाडे येथील दुःखदायक घटना. एकीकडे लग्नकार्यासारखे शुभ कार्य आणि घरामध्ये लग्नाची धामधूम, नातेवाईक मंडळी जमलेली असताना लग्नाची खरेदी करून आणि मित्रपरिवार नातेवाईकांमध्ये सर्व तयारी पूर्ण असताना एका घरामध्ये आनंद आनंदी आनंद वातावरण आणि त्याचवेळी नवरदेवानेच आपले जीवन संपवण्याच्या विचाराने एका ठिकाणी आपला अंतिम श्वास घेतला. ही घटना घडणे म्हणजे खरं तर अनपेक्षित घटना. तळेगाव दाभाडे येथे ही घटना घडल्याने अनेकांनी या घटनेत नक्की किती सत्य आहे हे पाहण्यासाठी सदर ठिकाणी धाव घेतली. ही धक्कादायक घटना 16 एप्रिल 2024 सकाळी तळेगाव येथे उघडकीस आली. सूरज राजेंद्र रायकर, वय वर्षे 28, राहणार माळीआळी, तळेगाव दाभाडे असे आत्महत्या केलेल्या नवरदेवाचे नाव. वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार सूरज याचा आज लग्न सोहळा पार पडणार होता. घरात सगळीकडे लग्नाची धामधूम सुरू होती. दरम्यान सकाळी त्याने मामाला फोन केला आणि मला लग्न करायचे नाही असे सांगून तो घराबाहेर पडला. घरातल्या मंडळींनी सर्वत्र शोधाशोध केली, मात्र सूरज सापडला नाही. काही वेळानंतर घरापासून काही अंतरावर वाण्याचा मळा येथील विहिरीजवळ सूरज याची दुचाकी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांना शंका आल्यानं त्यांनी वन्यजीव रक्षक मावळ संस्थेच्या मदतीने विहिरीत शोध घेतला. त्यावेळी सूरज याचा मृतदेह सापडला. या घटनेमुळे तळेगाव दाभाडे परिसरात एकच खळबळ उडाली. वन्यजीव रक्षक मावळ संस्था, आपदा मित्र मावळ, शिवदुर्ग मित्र लोणावळा, निलेश गराडे, अनिल आंद्रे, शुभम काकडे, भास्कर माळी, सुरज शिंदे, गणेश गायकवाड, अनिश गराडे, ओंकार भेगडे, आकाश पवार, कमल परदेशी, गणेश निसाळ यांनी मदत कार्य केले. सदर विहीर ही अतिशय पुरातन असून जीर्ण अवस्थेत आहे. त्यामध्ये उतरून शोध घेतला असता खाली गाळ असल्याने शोध मोहीम करण्यात अडचण येत होती. तरी वन्यजीव रक्षक मावळ संस्थेने व इतर टीमने पाण्यात शोधून काढले आणि सदर मृतदेह बाहेर काढताच मित्रपरिवार आणि नातेवाईकांनी एकच हंबरडा फोडला. यावेळेस तेथील वातावरण अतिशय शोकाकुल झाले होते. सायंकाळी 4च्या सुमारास प्राथमिक आरोग्य केंद्र येथे डॉक्टर उन्मेष गुट्टे यांनी शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला.
मित्रपरिवार तसेच नातेवाईकांमध्ये अत्यंत मनमिळावू आणि हसरे व्यक्तिमत्व अशी ओळख असणाऱ्या सूरजने नक्की आत्महत्या का केली असावी असे प्रत्येकजण अंत्यविधीच्या वेळेस चेहऱ्यावर प्रश्न ठेवून एकमेकांना दिसत असताना सायंकाळी 6 वाजता बनेश्वर स्मशानभूमी या ठिकाणी त्याच्यावर अत्यंत शोकाकुल वातावरणामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. सदर घटनेचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक मुल्लासाहेब करत आहेत.